त्रासामुळे कंटाळून थी तिने त्या ठिकाणी आत्महत्या केली तिचं तिचे आई वडील एक गरीब कुटुंबातले आहेत एक शेतकरी आहेत बीडमध्ये राहणारे आणि आज त्यांच्या कुटुंबास भेट देण्यास मी इथे आली होती अनेक गोष्टी ह्या केसमध्ये निष्पन्न होत आहेत तिने काही महिन्यापासूनच तक्रारीचे अर्ज तिथे पोलिसांना केले सी एस जे आहेत सिव्हिल सर्जन ना पण तिने अर्ज लिहिलेले की तिच्यावर खूप मोठ्या प्रमाणात दबाव आहे खूप मोठ्या प्रमाणात तिच्यावर हॅरेसमेंट केली जाते पण त्याची दखल शोकांतिका ही आहे की त्याची दखल कोणीही घेतली नाही आणि शेवटी त्या मुलीला हे करावं लागलं डॉक्टर असोसिएशनच्या माध्यमातून पण असं म्हणण्यात येत आहे की महाराष्ट्रात एकच ती मुलगी नाही अनेक अशा महिला खास करून महिला अधिकारी आहेत ऑफिसर्स आहेत मेडिकल ऑफिसर्स आहेत ज्यांच्यावर दबाव टाकून चुकीचे पी एमचे चे रिपोर्ट पोस्टमॉर्टमचे ऑटॉप्सीचे आणि फिटनेसचे रिपोर्ट देण्याचे खूप मोठ्या प्रमाणात प्रशासनाकडून पोलिसांकडून आणि काही राजकीय लोकांकडून खूप मोठ्या प्रमाणात दबाव करण्यात येतो आणि मग त्यांना शेवटी हे करावं लागतं ह्या मुलीने तक्रार पण दिलेली की तिला मुद्दाम मला असं वाटतं पी एम तिच्याकडून करून घेतले किंवा त्यांचा फॉल्स रिपोर्ट देण्याचा दबाव होता रात्री रात्री मध्यरात्री तिला पी एम करण्याची जबरदस्ती केली आणि ह्याच्यात तिने म्हंटलं आहे की जे अधिकारी तिच्यावर दबाव आणत होते तिला चुकीचा रिपोर्ट द्यायला सांगत होते तिने जून महिन्यात तक्रार केली आणि अधिकाऱ्यांनी एक स्क्रिप्टेड स्क्रिप्टेड असं पत्र तुम्ही बघू शकता एकदम स्क्रिप्टेड त्यांचे त्यांची बाजू क्लिअर करण्यासाठी एक महिन्यानंतर त्यांनी पत्र दिलं पण तिचं वारंवार तक्रारीचे जवळजवळ दोन ते तीन डझन पत्र हे त्यावेळेस पोलीस निरक्ष निरीक्षक असतील सिव्हिल सर्जन असतील त्यांना त्यावेळेस ते देण्यात आले पण त्याची दखल घेतली नाही तर ह्यासाठी कोण जबाबदार आणि मी आदरणीय ह्या राज्याचे गृहमंत्री अथवा मुख्यमंत्री वारंवार तिनेही तक्रार करून सुद्धा महिलांना संरक्षण देण्यापेक्षा महिला खासदारांवर खालच्या पातळीला जाऊन टीका करण्यातच वेळ वाया घालवतात पण जेव्हा महिलांना संरक्षण देण्याची वेळ येते तेव्हा मात्र मुख्यमंत्री आणि गृहमंत्री हे हात वर करतात ज्याच्यामुळे त्यांनी महाराष्ट्राच्या संस्कृतीची पातळी एकदम खालच्या लेवलला आणल्या आणि मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांनी गृहमंत्र्यांनी राजीनामा देणं गरजेचं आहे कारण काही एकच नाही अनेक असे डॉक्टर्स महिला आहेत ज्यांच्यावर दबाव टाकून राजकीय दबाव टाकून हे वारंवार चुकीचे रिपोर्ट देण्याची प्रेशर असतं त्यासोबत इथे काही बी जे पीचे आजी माझी खासदार असतील त्यांचा पण उल्लेख आहे तर मी तिथे पण विनंती करते सगळ्यांच्या वतीने खास करून फॅमिलीच्या वतीने की तिथे पण सखोल चौकशी झाली पाहिजे सी आरच नाही कारण का राजकीय नेते तर पी सारखे फोन करत असतात पण सी आरच नाही लोकेशन लोकेशन घेऊन कारण का असं नाही हो की एकाची चूक लपवण्यासाठी किंवा पुरावे दाबून टाकण्यासाठी दुसरं काहीतरी वळण ह्या केसला येऊ दुसरीची दुसऱ्याची बळी जाईल आणि म्हणून सगळ्यांची सखोल चौकशी झाली पाहिजे पी एस लोकेशन आणि आर चेक केले पाहिजेत आणि ह्याच्या मागे जे तुम्हाला दिसतंय आहे तसं तेवढं नाही आहे पण ह्या केसला खूप प्रचंड मोठे प्रमाणात अँगल आहेत धागेदोरे खूप आहेत आणि ते सगळे तपासले पाहिजे त्यासाठी एस आय टी नेमणं गरजेचं आहे एका महिला वरिष्ठ अधिकारी खाली ही एस आय टी झाली पाहिजे ह्याच्यात जेवढे इन्व्हॉल्व आहेत दोघं तिघं नाही आहेत अजून आहेत त्यांना सगळ्यांना अरेस्ट झाला पाहिजे फाशी मिळालीच पाहिजे अशी मागणी ह्या कुटुंबाची आहे आणि ह्या दोन तीन प्रमुख मागण्या आहेत आणि डिटेल मध्ये चौकशी झाली पाहिजे कोणाला तरी वाचवण्यासाठी दुसऱ्यांना दुसऱ्यांची बळी नका घेऊ अशी पण असं पण दिसून येतं कारण का हे सरकार कोणातरी वाचवण्यासाठी कोणत्याही स्तरावर जाण्याची ची शक्यता आहे आणि जाऊ शकतं आणि म्हणून हे काही न होऊन देता एक ट्रान्सपेरंट पारदर्शक चौकशी एसआयटी नेमली पाहिजे चौकशी झाली पाहिजे आणि जे, जे दोषी आहेत त्यांना ताबडतोब अरेस्ट केलं पाहिजे आणि कॅपिटल पनिशमेंट एक तर जेव्हा पी एम झालं पी एम रिपोर्ट अजून ह्या कुटुंबाच्या हातात था आला नाहीये फोरेन्सिकला फोरेन्सिक रिपोर्ट आला नाहीये आणि जेव्हा कुटुंब तिथे पोचलं तेव्हा ह्या नावाचे अधिकारी म्हणजे हे जे अधिकारी आहेत ज्यांचं तुम्ही नाव ते तिथे नव्हतेच आणि आता पण वारंवार एक उद्धट उत्तरं अशी देत आहेत ते प्रश्न आ... समोर तर त्यांना पण त्या ठिकाणी त्यांच्यावर पण सखोल चौकशी झाली पाहिजे ही त्यांची मागणी आहे आणि ते नाव घेऊन सांगतायत पण कुठेतरी काहीतरी पुरावे लपवण्याचा प्रयत्न होत आहे का ही शंका मनात येत नाही जर जे. आता जेव्हा एसआयटी नेमली जाईल तेव्हा मग ती सगळी प्रक्रिया त्याच्यामध्ये होईलच पण ते डेप्थ मध्ये जाऊन ती झाली पाहिजे वर, वर फक्त दाखवण्यासाठी नाही आणि जसं मी म्हणते गृहमंत्र्याची पूर्णपणे जबाबदारी आहे महिलांना संरक्षण देण्याच्या ऐवजी भलत्याच काहीतरी गोष्टी त्या ठिकाणी करत बसतात आणि ही वेळ कोणावर अजून येऊ नाही कारण का डॉक्टर असोसिएशन एम ए आर डीच्या माध्यमातून पण हे बोलणं जातं की अनेक महिला डॉक्टर अधिकारी जे आहेत त्यांच्यावर हा दबाव बऱ्याच हॉस्पिटलमध्ये केला जातो जेव्हा जिथे त्यांना पी एम आणि फिटनेसचे चुकीचे रिपोर्ट द्यायला सांगतात आणि हे थांबलं पाहिजे नाही तर ह्या महारा पुरोगामी महाराष्ट्राला कलंक हे सरकार जबाबदार आहे पोचवत आहे आणि जी महाराष्ट्राची संस्कृती महिलांना संरक्षण देण्याची ती त्याच्याकडे गांभीर्याने लक्ष देत नाही नक्कीच म्हणून आपण एसआयटीची मागणी करतोय कारण का जे दोषी आहेत तेच तपास करतायत आणि ह्याच्यावरून आहे ते, ते बरेच पुरावे दाबण्याची शक्यता आहे आणि जे आपल्याला दिसत आहे कारण का पी एम रिपोर्ट अजून मिळाला आहे जे खरं दोषी आहेत त्यांना अरेस्ट झालं नाहीये सीडीआर चेक केले गेले नाही आहेत ते गेल्यावर त्यांना कळलं की हातावर तिने ते लिहिलेलं नाही तर ते पण ते पुसून टाकण्याची पण शक्यता होती आ, सी तिची जी सुसाईड नोट होती ती मीडियामुळे खरंतर ती बाहेर आली तर अनेक अजून खूप पुरावे असतील पण त्याच्यावर आम्ही शंका व्यक्त करतो आणि म्हणून लवकरात लवकर वेळ घालवला पुरावे नष्ट केल्यावर एसआयटी स्थापन करून उपयोग नाही म्हणून लवकरात लवकर ती टी झाली पाहिजे आणि कोणाला वाचवण्याचा प्रयत्न जर करत असेल सरकार तर ती अजिबात करू नये आणि ट्रान्सपेरंट चौकशी झाली